कैलासवासी लालसिंगराव काका शिंदे यांच्या 100व्या जयंतीनिमित्त भजनी मंडळ यांचा सन्मान सोहळा आणि तसेच प्रवीण महाराज शेलार यांचा अतिशय सुंदर कीर्तनाचा कार्यक्रम आज इथं आयोजित झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रवीण महाराज शेलार आज इथं उपस्थित राहिले आणि सर्वांना मंत्रमुग्ध केलं, त्याबद्दल महाराजांचे प्रथम मनापासून आभार मानतो. काकांच्या प्रत्येक कार्यक्रमाला आणि जयंतीला आवर्जून हजर असणारे या तालुक्याचे माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक नेते आणि म्हसवे गटाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार वसंतरावजी मानकुमरे भाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयदीपदादा शिंदे, आमच्या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संदीपदादा परामणे असतील, आमचे प्रतापगड कारखान्याचे व्हाईस चेअरमन मर्डेकर तात्या, माझे मार्गदर्शक आणि विविध संस्थांवर काम केलं ते माझे मालोजी अण्णा शिंदे, शेलारप्पा असतील आणि काकांवर भैयांवर निस्सीम प्रेम करणारे त्यांच्या काळातील अनेक कार्यकर्ते आज इथं आवर्जून उपस्थित राहिले. तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. त्यात आमचे तानाजी आप्पा आहेत, हिंदुराव आप्पा आहेत, बोराटे साहेब आहेत, सर्वच नाव घेण्यासारखी तोलामोलाची आज या विभागात ज्यांनी काम केलंय ही सगळी मंडळी आज इथं या कार्यक्रमाला उपस्थित राहिली, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. अनेक वर्षांचा काळ लोटून गेला. कैलासवासी लालसिंगराव काका शिंदे 2004 साली त्यांचं निधन झालं आणि या विभागातून आमच्या कुटुंबाला एक फार मोठी पोकळी निर्माण झाली, ही वस्तुस्थिती आहे. गेली 20 वर्ष ही पोकळी भरून काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न एक तुमचा सहकारी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझा आहे, इथून पुढेही राहील. पण निश्चितपणे हे प्रयत्न करत असताना तुम्ही सगळी मंडळींनी जी मला साथ दिली, मला कधी चुका झाल्या असतील त्यावेळेस पदरात पाडून घेतलं, आणि एक चांगल्या पद्धतीने तुमच्यातला एक सहकारी म्हणून मला खांद्याला खांदा लावून अनेक अडचणी, मग त्या कारखान्याच्या स्वरूपात असो, सहकाराच्या स्वरूपात असो, अगदी कौटुंबिक असो, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही सगळ्यांनी ताकदीने माझ्या पाठीशी उभे राहिलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानतो. इथून पुढची वाटचाल सुद्धा करत असताना अशाच पद्धतीने माझ्या पाठीशी तुमचे आशीर्वाद कायम असेच सदैव राहू दे. व्यासपीठावरचे सर्व मंडळी आज तुमचे सुद्धा भाऊ सदाभाऊ असतील, तात्या असतील, मालोजी अण्णा असतील, माझे सहकारी जयदीप दादा असतील, या सगळ्यांनी वेळोवेळी मला मदतच केली आहे. कुठेतरी माझ्या वाटचालीमध्ये सगळ्यांचा वाटा निश्चितपणे आहे आणि हे मान्य करणारा मी कार्यकर्ता आहे. इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर, आपल्या सगळ्यांच्या जोरावर, आपले सगळ्यांचे नेते माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या जावळी तालुक्यामध्ये ज्या आपल्या वाडवडिलांचे लोकांनी जी विकासाची परंपरा घालून दिलेली आहे ती अशीच चालू ठेवायचं काम तुम्हा सगळ्या मंडळींच्या माध्यमातून आपण सगळेजण हातात हात घालून इथून पुढचा प्रवास महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली करूया. आजच्या या कार्यक्रमाला भाऊ सुद्धा त्यांचा प्रचार सोडून इकडे आले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. सदाभाऊ सुद्धा काही हेवे दावे झाले असतील, गटतट झाले असतील, परंतु ज्या ज्या वेळेस खऱ्या अर्थाने मला गरज लागलेली आहे त्यावेळेस भाऊ तुम्ही कायम माझ्या पाठीशी उभे राहिला आहात, हे मी आवर्जून इथं सांगू इच्छितो. आणि तुम्हा सगळ्या मंडळींनी सुद्धा या शिंदे कुटुंबाच्या जडणघडणमध्ये कायम प्रत्येक क्षणोक्षणी प्रत्येकाने मोलाची साथ निभावली आहे, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.